दिला आता मिस कॉल, दिल फोन मागा बसतो तवर इथं उन्हात आणायचं. काय लय दिवसापासून फोन पण नाही, करमा नाही पण काय. आला आला फोन. हॅलो, अहो मामा तुम्ही आहे होय? आणि नाही ती मम्मीनं केलता फोन, मम्मीनं केलता हो. नाही मम्मी गेली गावताला, तिचं काहीतरी काम असेल म्हणून केला असेल तिनं. आत्ताच गेली इतक्यात. हा करायच लावतो आल्या. अयो वाचलो, विषय अंगलोट आला असता. जबर वाचलो. आला. अयो परत कसं काय फोन आला? हॅलो, अगं तो आहे होय? बर बर मामा गेलो फोन कर. हा दिवसातनं बोलणं झालं गडे. तुझं कसं काय चाललंय तिकडं, मला करमत नाही इकडं. ओय, काय झालं? अरे काय नाही, ती झोपलेलो जरा डोळा लागलेला.
आम्हाला वाटलं गेला बिला काय आता.
नाही नाही नाही, तसं जातो वय मी तुम्हाला सोडून.
या दिवसा डावळ्या झोपा काढतोय, खात्या पित्या घरचा आहे की काय, तुला कळतं का नाही?
काय अरे नाही का, माझ्या मागं लय टेन्शन आहे, 12 मार्काचं टेन्शन आहे.
होय, खाऊन खाऊन सुटलाय की. हा
नाही का बरं, खात्या पित्या लक्षात आलं, चला आपण पार्टी करू.
हा,
चल इथं आधी बसू मग पार्टीचं पण.
या बस बस, चला आपण
चला आपलं बसू इथं निवांत.
बस.
काय लागा चांगलं बसलेलं तू.
अरे काय चाललंय तुमचं लैला मजनू होय रे?
हे अरे तू गपला का? अरे ह्याच्या तोंडा बघ की कसला ग्लो आला या,
अरे नाही, ती पहिल्या पावसात आंघोळ केल्यामुळं ग्लो आलाय.
अरे मळ उतारलाय काय तोंडावचा तुझा?
हा ती पहिल्या पावसात आंघोळ केली रे.
सगळा मळ उतरलेला दिसतोय.
500 रुपयाचं गाड्या
ए, राहुल्या कुठे?
अरे रानात चाललंय.
कशाला
अरे दारी जरा पाणी भिजवायचं.
अरे तेवढ्या बाटलीत किती एकर भिजायचं?
अरे एवढं बाटली, अरे पाणी प्यायची बाटली आहे काय लाग का?
इकडे इकडे इकडे,
काय काय?
इकडे?
अरे आलो माघारी.
अरे इकडे याला का?
अरे जाऊ दे लागा, तिथे मोटर चालू केली लागा, जाऊ दे, आलो माघारी.
अरे जाशील इकडे, अरे इकडे याला का?
आलो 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 आलो.
अरे कुठं गेलंय पावसा पाण्यात दारी धराय.
दारी फिरी असते तेव्हा त्याकडे कुठं.
अरे दारे फिरे काय नाही, ती गेले परसाकडे.
हा कळलं, पारसाचं कळलं. हा
राईट राईट.
बरं लावू का पोरांना फोन, करायचं का पार्टी नियोजन?
बर कर की लगेच. हा
अरे कुठं चाललाय रे? थांब, ए थांब थांब, कोण आहे रे? कोण आहे? अरे सुश्रुत आहे काय?
ए यार कोण आहे तू? अरे लका राजा आहे वय.
आला कुठं चाल? अरे कुठं चाललाय पोर म्हणून सॉंग घेऊन?
अरे चाललोय जरा काम आहे बाहेर.
बरं चल, पोरं वाचा ते जाऊन येऊ, चल.
थांब की मला घरच्यांनी साखर आणाय सांगितली, साखर आणाय चाललोय.
अरे राहू दे का, चल 2 मिनिटात जाऊन येऊ, चल.
आलो लका, आलो आलो थांब.
राहू दे राहू दे, चल.
अरे थांब थांब लका.
अरे नाही रे बाबा, चल लवकर, लगेच जाऊन येऊ.
बर चल लवकर येऊ जाऊन.
हा चल लवकर, चल चल बस लवकर.
हा हा
आधी सॉंग पहिलं बंद कर.
लका ही कोण आहे? छोटा पॅकेट बडा धमाका.
अरे बाबा त्याचं नाद करू नको लाका, ते 14 प्रो मॅक्स आहे.
ए बर बर चल ए, चल लवकर. किक बसते का लका तुला?
अरे चल की लवकर, तुला गाडी चालू होती का नाही लाका? बरं चल लवकर, नीट दमान.
चला चला.
मोबाईल माझा घरी राहिलाय, लाईट तरी लाईट गेली दे रे गावऱ्या मोबाईल.
गौऱ्या तूच लाव फोन.
अरे लाव तर माझा नंबर पाठ.
लाव बरं.
अरे हो काय आली आली हो नामलीवर शेतान आली आली गाबडी हो.
लागा तुमचं तर ह्या मजनूच्या वरचा खेळ झालाय लागा.
ए गप्प येईल का? ए बरं चला की आपल्याला पार्टी करायची. पैसे करा गोळा, करा गोळा.
बरं चला काढा पैसे, चला करा गोळा, चला.
नको रे बाबा, आपल्याकडे पैसे नाही तर
तू काय टेन्शन घेतोय? मी आहे की, तुझे पैसे मी भरतो, चल.
बाजार पण न्यायचा का मला?
काय नाही बाजार, पहिलं पार्टी करू, चल.
अरे राहू दे,
बर बर, बोला मग पोरं पटापटा चला. काय एवढीच पोर आहे ते.
सगळे आहे की?
हाय की सगळी, कोणाला बोलवायचे?
हा चला.
चला.
बरं ए, कर पैसे गोळा. अरे त्या राहुल्याला फोन करा की.
राहुल्याच नको टेन्शन घेऊ, राहुल येतंय बराबर, माहित आहे ना किती हावरा आहे ती.
होईल का?
पैसे देता येईल का त्याला काय?
बरं चला, द्या 100-100 रुपये पार्टीला.
ए बरं धर बाबा.
थांबा.
ए बरं माझ्याकडे गोळा करता तुझ्याकडे? बरं तुझ्याकडे गोळा.
ना माझ्याकडे आहे
माझ्याकडे 200 आहे तर 100 दे मागा, चल.
100 तर माझं तुझ्याकडं.
ते, ह्याच्याकडे नाही 100.
दे आणि ओके धर.
आणि तू पैशात नाही नियोजन केलं, भांड्याच तर नियोजन कर.
तुला का बर काय नियोजन करायचं?
काय करायचं?
बिर्याणी करू.
चला बिर्याणी करू.
चला.
आम्ही तो सामान घेऊन चिकन आणि तांदूळ आणू.
बरं तुम्ही करा नियोजन आणि या डायरेक्ट रानात, आम्ही आहे तिकडेच.
बर
चालतंय.
चला चला चला, आपण जाऊ इथनं.
बस बस, आम्ही आलो चिकन घेऊन. बस
नाही, चिकन नंतर घेऊ, आधी करणं कपडे बदला.
चला.
अय, कुठं उतरा उतरा.
का रे, काय झालं?
काय का?
ह्याच्यात पण उतायचं.
अरे मग तू घे ते आपलं, तुला सांगतो की बिर्याणी करतो की नियोजन लागा. बरं, चल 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 लाका.
चल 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 चल, वळव गाडी लवकर.
मला पॅन्ट बदलायची, तोवर घरात बसतो. हा चल,
अरे यार, तुझा पप्पा आहे, नको लागा.
राहू दे लाका, चल चल, काय नाही होत, चल चल. मी आलो हात पाय धुवून.
वर बस की रे, बस.
काय लका बायांच्या वरचा खेळ झाला तुझा.
राहू दे, राहू दे, चल चल चल, तुला भांडी करायची अजून, चल लवकर भांडी घे.
चल भांडी घेऊन येऊ.
तू थांबितच, मी आलो आजी कोणतं भांडी घेऊन. आजी ऐक की, मला भांडी पाहिजे नव्हती पार्टीला.
अरे मुडद्या, तुला मी बाजारला लावलं आणि तू काय करायला लागलाय?
ओयो, पळ लवकर.
भांडी कुंडी मागायला लागला का?
अरे काय झालं पण? काय लाका फ्रीज लावले लाका, पुन्हा तानाची लाका तू.
नको रे आता तुमची पार्टी मला.
अरे राहू दे लाका, नाही राहू दे, मी करतो नियोजन सगळं, तू कशाला टेन्शन घेतोय?
जातो घरी मी आता उन्हात आणायचं. अरे काय करायचं लका?
मी करतो पोरांना फोन, माझा फोन दे,
बर कर लवकर मग, चल. धर.
करतो सगळ्यांना फोन मी. चल आधी चिकन तर घेऊ, बाकीचं परत बघू.
बर चल.
लका पैसे रे, तो तर नाही घेतलं.
काय काय विषय झालता, आपण घरात नव्हतो गेलो.
कुठं चाललंय? चाललोय पार्टीला. सगळ्या पोरांनी पैसे केले ते गोळा.
हा
शाळेपाशी करावं म्हणलं पार्टी आता.
पैसे कोणाकडे आहेत?
आहेत की राजाकडे केलं ते गोळा.
बर बर,
हा.
सांग नको ग.
सर थांब थांब, तिकडनं बकरा आला हो.
हो शेठ, थांबा की राव.
थांबा थांबा थांबा,
लगा अरे
काय चाललंय काय नाही तुमचं?
काय राव,
लगा आज कुठं दिवस उगवला?
काय राव मस्करी करताय. बरं चला की, पोरांनी बिर्याणी केली, चला जाऊन जेवू.
नग नग, हा मला
जायचंय आम्हाला.
काय राव तुम्ही असं गरीबाचा जेवण येणार राहावे लागत हवा.
जायचंय. असं नाही लागा, तुम्ही करा, मिळाला टाइम तर येतो संध्याकाळी.
बरं पैसे नाहीत मग.
लगा असली खेळी होय लागा.
अहो काय केली नाही, लय मोठा मॅटर झालता. पैसे सगळ्यांकडनं घेतलं होतं, पण पप्पानेच पैसे खिशातनं पैसे काढून घेतले.
हा कस काय?
अहो, काय माहित पप्पा आता काय वाटलं, पण पप्पाने पैसेच काढून घेतले.
करा की राव तेवढं नियोजन.
बरं तुम्ही जावा तिथं, मी सांगतो त्यांना फोन करून, घ्या तिथनं जाऊन.
हम्म. मग चालतंय, जेवा या बरं का नक्की.
हा नक्की नक्की येणार, टाइम मिळाला तर येणार.
हा चालतंय चालतंय, जाऊ का? चालतंय. बय 1.5 किलो करून ठेवा आणि आम्ही तो सामान घेऊ. चालतंय चला, चालतंय चालतंय. मसाला हे घेऊ. पोरं थांब थांब थांबले असतील रानात. चल.
काय देतो मला?
2 किलो तांदूळ द्या 60वाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, धना पावडर, तरी पावडर आणि गरम मसाला द्या. हा 2 द्या, बिर्याणी मसाला 2 द्या. चल चल, झालं काय नाही सगळं? तू कसं दुखत राव?
उशीर झाला लागा.
ते दूर कशा दिसतो?
अरे पोरांनी पार्टी केलेली दिसतीये.
जाऊन यायचं बघून.
अरे लय उशीर झालाय, घरची लय खवा दिली.
अरे असंच चल, आपण चिकन दिलंय की.
होय लागा, बघू बघू काय करते ते तरी बघू.
लयच भारी बेत झाला का
क्वालिटी. ते राहुल्या कसं काय राहिलं नाही?
होईल का?
लका लावा पिळत फोन त्याला काय लका राहिले का?
त्याला फोन लावा.
ए त्याला भांडी कशाला लावायची त्याला बरं का, शेवट आलाय मग.
थांबला होतो फोन मी.
लिंबूनीचं लिंबू जसं भेटायचं बरं. ओयो लका, या आपल्या इकडचीच पोरं आहेत ला. लगा माझं पैसे घेऊन लगा ह्यांना मला बोलावलं नाही लगा. थांब यांच्याकडे बघतो आता. थांब थांब.
हो थांबा थांबा, काय म्हणता पंत?
काय चाललं?
काय चाललंय?
काय आहे का नाही?
काय
काय आज?
आज आहे की?
काय
चला जेवाय जायचंय तिकडं.
उपास आहे माझा, गुरुवार आहे माझा.
का हो? हो राव, गुरुवार असेल, गुरुवारी चालती होय तेव्हा.
नाही ते चालते.
नाही, पोरांनी बनवली तिकडे बिर्याणी, चला की येऊ.
चला की मग, चला चला.
चला चला, बसा बसा,
गाडी वासा गुरुवार होता ना आज?
चालतं त्यांना.
पैसे दिलता का राहुल? दिसं नाही ते अजून कुठं तर.
होय, तुला दिसा नाही होय? हा? दिसा नाही तुला?
चला आता फोन बिन लावणार होतो.
काय लागा तुमचा खरेपणा लागा?
लका भावा, आताच बसलोय आम्ही. बस लागा, बस तर लवकर जेवायला.
किती लागा खोटं बोलतो लागा. ते हाडकं दिसतंय का मला टाटा पैसे पडले लागा. आताच बसला होता निमा पाक बुडाला गेले की ते भाताचं हा.
बस लागा, तुझ्यासाठी स्पेशल काढून ठेवलंय लागा. बस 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 लवकर बस.
घास भर खातो दे. वाढ, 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 वाढ.
खाली बस तू, खाली बस, जागेवर बस.
वाढ. मी बसतोय इकडं, तू खा बाबा.
हे कोण खायचं?
राहू दे लागा.
ए, यार, असले लावले
अरे आणू का हात धुवून?
हात धुवून परत काय खायचं ते?
माझं झालं आता हात धुतो.
लगा गेले का रे? लगा कशी माजूरच्याकडे खाऊन गेलं बक्की. अन्नाच्या लगा ह्यांना किंमत नाही लागा. खा तू, खा खा.
तू खा, मी आलो तुला पाणी घेऊन.
जर पाणी घेऊन.
आलो आलो.
अरे बारके, किती उशीर झाले गेले ते?
अरे सगळी घरी गेली.
अयो, अरे भांडी कोण घासायचं मग?
आता तू घासत बस, मी बी चालू घरी.
काय लागा हे?
उसवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही.